तर चला आपले हे बघा मस्त साबुदाणा बटाटा पळी पापड तयार झालेले. बघू शकताय तुम्ही किती छान कलर आलेला आहे, एकदम कुरकुरीत आहे. आपल्याला साबुदाणा पळी पापड बनवायचे आहे, त्याच्यासाठी आपण आता वाटीभर साबुदाणा घेतलेला आहे आणि छान आता रात्रभर आपल्याला भिजत टाकायचे. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ आणि नंतर मग साबुदाणा बुडेल एवढं आणि त्याच्यावर इंचभर पाणी टाकून रात्रभर भिजवायचे आपल्याला. आणि सकाळी छान असा सॉफ्ट आपल्याला साबुदाणा भिजलेला भेटेल आणि आपण सकाळी मस्त साबुदाणा पळी पापड बनवूया. साबुदाणा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आपण आणि हे बघा साबुदाणा बुडून आणि वरती इंचभर पाणी राहील एवढं पाणी ठेवलेलं आहे. आणि आपल्याला आता हे सात ते आठ तास छान भिजू द्यायचं आहे. आता जवळपास दहा साडेदहा वाजलेले रात्रीचे आणि सकाळी आपल्याला छान फुललेला साबुदाणा मिळेल आणि आपण आता तो झाकून ठेवू रात्रभर. आपण साबुदाणा भिजत टाकलेला होता रात्री. हे बघा आपण आता उघडून बघू कसा भिजला आहे, एकदम स्मूथ असा भिजलेला आहे, लगेच त्याचा असा चुरा होतोय. तर चला आपण आता पुढच्या कृतीकडे जाऊया. गॅस पेटवून आपण आता कढई ठेवून देऊ आणि आपण जेवढा साबुदाणा घेतलेला होता ह्या वाटीने मोजलेला आहे, तर एक वाटी साबुदाणा घेतलेला होता आणि वजनी म्हणाल तर अडीचशे ग्रॅम घेतलेला होता आणि त्याच्या चार पटीने आपण आता पाणी घेणार आहे. एक वाटी, दोन, तीन आणि चार. चार वाटी आपण पाणी घेतलं आहे कारण एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आणि आपल्याला जास्ती लागलं तर आपण दुसऱ्या गॅसवरही थोडंसं गरम करायला ठेवून द्यायचं, कारण यदा कदाचित थोडंसं जास्तीचं लागतं, आपल्याला एकदम ट्रान्सपरंट साबुदाणा भिजवायचा आहे त्याच्यामुळे. आणि आता फुल गॅसवर आपण हे पाणी उकळू देऊ आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकू. इथे मी एक चम्मच मीठ टाकते. तिखटा मिठाचे करायचे आपल्याला, त्याच्यामुळे मग आपण तिखट आहे आता मिरच्याही ठेचून घेऊ. चला तर जवळपास दहा मिरच्या घेतल्या आहे मी ठेचण्यासाठी. तुम्ही तुमच्या चवीनुसार आवडीनुसार तुमच्याकडे कितपत तिखट लागतं त्यानुसार घेऊ शकता. आणि आपण आता खलबत्त्यामध्ये असं ठेचून घेऊ. हवं तर तुम्ही मिक्सरमध्येही ठेचून घेऊ शकता. फार जास्त बारीक करायचं नाही आपल्याला, असं मीडियम अशी थोडीशी जाडसर अशी पेस्ट बनवायची आपल्याला ती. हे बघा मिरच्या आपल्या ठेचून झालेल्या आहे, अशी जाडसर भरड बनवून घ्यायची आणि आपल्याला आता त्या उकळत्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हे बघा आपण आता ती भरड टाकून दिलेली त्या उकळत्या पाण्यात आणि लगेचच आपण आता जो साबुदाणा आपण छान रात्रभर भिजवलेला आहे तोही त्यामध्ये टाकून घेऊ. आता तो साबुदाणा टाकलाय आपण आता त्या पाण्यामध्ये आणि तो आता इथे उकळू देऊ. तोपर्यंत आपण आता बटाटे किसून घेऊ आणि तोपर्यंत इकडे आपले साबुदाणा ही छान शिजला जाईल. या ठिकाणी मी दोन बटाटे घेतलेले आहे. अडीचशे ग्रॅम साबुदाण्यासाठी दोन बटाटे पुरेसे होऊन जातात. तर चला आपण आता त्याची साल काढून आणि किस बनवायचा आहे आणि आपल्याला त्या जे आपण आता पाणी उकळायला ठेवलेलं आहे तिकडे साबुदाणा टाकून त्यामध्ये मिक्स करायचं आहे. म्हणजे आपल्या साबुदाणा बटाटा पळी पापडाचे खूपच छान चव वाढते आणि अजूनच टेस्ट लागते ह्या बटाट्यामुळे.
बटाट्याचे साल काढल्यानंतर लगेच पाण्यात टाकायचे नाही तर मग बटाटे लालसर पडतात. आपण आता लगेचच पाण्यामध्ये टाकून घेऊ आणि त्या पाण्यातच आपल्याला किस बनवायचा आहे. चला आपण आता याचा किस बनवून घेऊ. थोडासा जाडसर किस बनवायचा आहे, थोडं दाबून आणि किसनीवर हे करायचं. हे बघा बटाट्याचा आपल्याला इतपत असा किस बनवून घ्यायचा आहे आणि असा जाडसरच झाला पाहिजे, थोडं दाबून करायचा. आणि अजून एक पाण्यामध्ये आपल्याला बटाट्याचे किस धुवून घ्यायचा, म्हणजे तो स्वच्छ होऊन जातो, त्याच्यातलं जे स्टार्च राहतं ते इथे निघून जातं. आणि तिकडे आपला साबुदाणा ही पाण्यामध्ये शिजतोय, तो आदनेमधनं हलवत राहायचा आहे आपल्याला. हे बघा दोन बटाट्याचा आपला भरपूर असा किस तयार होतो. आणि आपण आता अजून एक पाणी याचं बदलून घेऊ, हे पाणी टाकून आणि दुसरं स्वच्छ पाण्यामध्ये मिक्स करू. हे बघा आपले साबुदाणे छान पाण्यामध्ये शिजत आहे, ते असे अधूनमधून थोडेसे हलवत राहायचे, कारण ते कडेला किंवा मग खाली तळाला लागून जाता, कारण साबुदाणा चिकट असतो, तो तळाला बसतो आणि मग त्याचा खाली एक लेअर तयार होतो. त्याच्यामुळे मग असं अधूनमधून मिक्स करत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे. आणि आपले बटाटे किसून झालेले आता. पहिलं पाणी चेंज केलं आहे आपण, आता दुसरं पाणी टाकू याच्यामध्ये. पूर्ण बटाट्याचं किस बुडेल एवढं पाणी टाकायचं आणि आपले साबुदाणा थोडेसे शिजत आले की नंतर आपल्याला हे किस टाकायचं आहे त्यामध्ये. हे बघा पांढरा शुभ्र असा किस तयार झाला आहे आपला. साबुदाणा आपला त्या पाण्यामध्ये मस्त शिजतोय. हे बघा छान ट्रान्सपरंट व्हायला लागलेला आहे. आपण त्याच्यामध्ये बटाट्याचे किस टाकून देऊ आता. पाणी इकडे असं पूर्ण नितरून घ्यायचं, पा हाताने असं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि मग टाकायचं आहे. आणि त्या पाण्यामध्ये आपण आता मिक्स करून देऊ ते बटाट्याचे किस सर्व. फक्त मीठ टाकूनही बनवू शकता तुम्ही, तसे हे खारट खारट खूप छान लागतात. मागच्या वर्षी मी रेसिपी बनवलेली, ती भरपूर व्हायरल गेलेली, तीही जाऊन बघू शकता तुम्ही. फक्त मीठ टाकून बनवलेली मी ते आणि एकदम खुसखुशीत छान असे बनलेले तेही. तीही रेसिपी तुम्ही बघू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देईल. आपला साबुदाणा छान ट्रान्सपरंट झालेला आहे. हे बघा बटाट्याचे किसही छान शिजलेला आहे. या ठिकाणी आपल्या साबुदाणा पळी पापडसाठी जे मिश्रण आहे ते छान तयार झालेलं आहे, बघू शकताय. जास्त दाटसर नाही बनवायचं, जास्त दाट बनवले तर मग आपले साबुदाणा पळी पापड आहे ते जास्त असे जाडसर बनतात आणि मग ते फुलत नाही आपण ज्या वेळेला तळतो त्यावेळेला. तर असा मिश्रण तयार करायचं आहे आणि आपलं आता इथं मिश्रण रेडी झालेले आहे. आपण आता गॅस बंद करून देऊ आणि बाहेर प्लॅस्टिक टाकलंय, प्लॅस्टिकच टाकायचं, साडीवर चिटकून जातात, प्लॅस्टिकवर छान निघतात एकदम मस्त. तर चला आपण आता पळी पापड बनवून घेऊ. तर चला आपण आता मस्त पळी पापड बनवून घेऊ. छोट्या वाटीमध्ये काढून घेऊ, म्हणजे टाकताना सोपं जाईल आपल्याला.
आणि गरम असतानाच बनवायचे ते, म्हणजे छान पसरतात. तर चला आपण हे बघा असं प्लॅस्टिक टाकून घेतलेलं आहे खाली, स्वच्छ उपवासाचं आहे त्याच्यामुळे स्वच्छ करून घ्यायचं आहे कागद जो टाकाल तो. आणि साडीवर नाही बनवायचे कारण साडीवर चिटकून जातात. हे बघा जास्त आपल्याला पसरवायची पण गरज नाही, असं टाकलं की ते लगेच त्यांचं त्यांचं असं छान पसरलं जात आहे. तुम्हाला छोट्या मोठ्या कितपत आवडतात त्यानुसार तुम्ही मिश्रण पळीमध्ये घेऊन आणि टाकू शकता. भरपूर असं कडकडीत ऊन आहे त्याच्यामुळे इकडे पाठीमागे जागा आहे मग तर तिथेच केलंय. वरती टेरेसवर जायचं काही आग्रह धरला नाही कारण इथे जागा आहे आपल्याकडे आणि ऊनही भरपूर येतं. तर आता थोडंसं एक साईडनी सावली आहे बसायला, तर पटपट करून घेते, म्हणजे मग ऊन आल्यावर जास्त जीवावर येतं, मग उन्हाचा त्रासही होतो. हे बघा भरपूर असे तयार होता पाव किलो साबुदाण्यामध्ये भरपूर खिरीचे पापड तयार होता, साबुदाणा पळी पापड. आणि आता हे दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये सुकू द्यायचे आपल्याला. छोटे मोठे आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर चला आता हे उन्हामध्ये छान सुकू देऊ. तर आपले हे बघा साबुदाणा पळी पापड छान कडकडीत सुकलेले, एकदम कडकडीत झालेले. तर चला आपण आता तळून बघूया. हे बघा आवाजावरून बघू शकता तुम्ही कसे कडकडीत झालेले, मग मस्त अगदी कलरही छान आलेला आहे. आपण आता हे बघा छान आपले साबुदाणा पळी पापड छान कडकडीत सुकले. आता तळून बघू कसे फुलतात ते दाखवते मी तुम्हाला. अगदी सोपी पद्धत आहे. मी तर म्हणते उन्हाळ्याच्या वाळवणामधील सर्वात सोपा प्रकार म्हणजे हे साबुदाणा पळी पापड. झटपट बनवायला सोपे आणि खायला खूप टेस्टी, मुलांना तर खूप आवडतात, एकदम आवडीने खातात ते. आता तेल तापत आलेलं आहे आपलं. आपण साबुदाणा पळी पापडमध्ये जे चिली फ्लेक्स टाकलेले आहे, म्हणजे आपण लाल मिरच्या ठेचून टाकलेले ते किती छान आहे बघा, दिसतंय मस्त पारदर्शक एकदम. तर चला आपलं तेलही तापलेलं आहे आणि आपण आता तळून घेऊया. हे बघा तेलात टाकताच कसे डबल टिबल फुगताय मस्त. तर हे बघा आपले छान सर्व साबुदाणा बटाटा पळी पापड तळून झालेले, सुंदर असा कलर आलेला आहे, क्रंच छान आलेला आहे. आपण जे साहित्य टाकलेले ते अगदी पारदर्शक दिसतंय आणि एकदम कुरुम कुरुम असे पापड तयार होतात. कमी साहित्यात कमी मेहनतीत अगदी छान रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. हे बघा तुम्हाला क्रंचही दाखवते त्याचा कुरुम कुरुम आवाज. हे बघा हातावर लगेच चुरल्या जात आहे.
एकदम सॉफ्ट तयार झालेले मस्त असे खुसखुशीत. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.